Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहरातील बसस्थानक परिसरातील खुनाचा उलगडा झालाय. जालना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी एका आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. आबासाहेब विठ्ठल घोडके, वय 58 वर्ष असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. 10 जून 2025 रोजी आरोपीने जालना बसस्थानक परिसरात रामेश्वर दत्ताराव पवार, वय 28 वर्ष याचा मोबाईल व त्याच्याजवळील पैसे चोरण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी रामेश्वर प्रतिकार केला असता आरोपी आबासाहेब घोडके याने त्यांचा गळा आवळून खून केलाय. त्यानंतर सदरील मृतदेह बसस्थानक परिसरात सोडून देत आरोपी हा फरार झाला होता. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आबासाहेब घोडके यांना अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पहुरे, संभाजी तनपुरे, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, स्थानिक गुन्हे शाखा जालना व पोलीस अंमलदार संदीप मांटे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आहे आणि संध्याकाळी त्याची भेट झाली. ॲज ऑफ नाव त्याची आणि आरोपीची काही अगोदरची अशी काही मैत्री किंवा काही असा दुश्मनी काहीच वाटत नाही आहे. आणि ॲज ऑफ नाव जो वाटते की सोबत दारू वगैरे घेतली, नंतर काही भांडण झाली किंवा काही कारण विक्टीमचा मोबाईल आरोपीकडे दिसलेला आहे, तर त्यांनी त्याच्या लालचमध्ये गेला का, ते सगळं कारण आता वाटत आहे.
नांदेडच्या परिवाराकडून, त्यांच्या नांदेडच्या परिवाराकडून काही माहिती नाही का मिळाली? कधी आला होता, रुसून गेला होता काय?
त्याच दिवशी आला ना, सांगितलं ना, त्याच दिवशी.
इकडे येण्याचं काही कारण म्हणजे जालन्याला येण्याचं कारण काही त्याचं काही समोर आलं?
कारण काही फॅमिलीने काही स्पेसिफिक कारण सांगितलं नाही आतापर्यंत. पण अजून आम्ही त्याला पोस्ट आता आरोपीला घेतलाय PCR मध्ये, बघू त्याच्यामध्ये जर काही सापडला तर आम्हाला लक्षात येईल.
आरोपी आणि फिर्यादी यांची काही पूर्वीची ओळख होती कसं काय?
ॲज ऑफ नाव वाटत नाही आहे, पण अजून आम्ही PCR मध्ये बघू जर काही तसा निघत असेल.
गुन्हा केला कसा त्यानं?
इसके पहले काही गुन्हा?
मराठीत गुन्हा केला कसा त्यानं?
गुन्हा म्हणजे तो कपडा होता आपल्याजवळ.
नाही, कशामुळं केला काय आधी?
कारण या तर काही इमिडिएटली भांडण असू शकते. प्लस मी जो सांगितला की फिर्यादीचा मोबाईल आरोपीकडे सापडला आहे आणि काही पैसे पण 1500 2000 काहीतरी फिर्यादीकडे होते, जो आरोपीने घेतले. आता तोच हेतू होता किंवा मारल्यानंतर त्यांनी ते काढला, ते अजून PCR मध्ये आम्हाला निष्पन्न होईल.
सर, या सगळ्या चक्रामध्ये म्हणजे पोलीस डेड एंडला होते. सगळ्यात पहिला मुद्दा हाच उपस्थित होतोय की आरोपी, सॉरी, डेड बॉडी जी आहे ती निष्पन्न ज्यावेळेस झाली, तो त्याची आयडेंटिफाय तुम्ही केलं, तर तांत्रिक तपासमध्ये त्याच्याकडे तर काहीच नव्हतं, मोबाईल पण नव्हता, काहीच नव्हतं. ते तोच व्यक्ती आहे हे कशावरून निष्पन्न झालं?
ते आमचे जसं मी सांगितलं, आता ते डिटेल मला सांगता येणार नाही तांत्रिक तपासची, आमची अडचण समजली पाहिजे. पण का जो काही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे AIच्या, पण त्याच्यामध्ये थोडा आम्हाला फायदा झाला, त्यातून आम्हाला त्याच्यामध्ये वेळ मिळाला.
की म्हणजे AIमध्ये काही त्याचे फोटोग्राफ्स वगैरे हे करून त्याचं काही टेक्निकली फेसबुक वगैरे असं काही?
आता डिटेल मी शेअर नाही करू शकत.
नाही, आम्हाला डिटेल्स नको आहेत, पण नेमकं कुठं भांडण झालं, कुठं त्याला गळफास दिला, कसा
नेमकं त्याचे एक लिंकअप.
हा, कोर्ट नाही, तो डिटेल ठीक आहे, पण टेक्नॉलॉजीचा डिटेल
दिला, हे थोडं. नाही,
नाही नाही.
आपण
टेक्नॉलॉजी तुमचं नका सांगू, पण ते आम्हाला ते लोक विचारतात की अर्धवट माहिती कशी.
ते भांडण जिकडे जो घटनास्थळ आहे तिथेच घटना घडलेली आहे.
हां हां.
जो म्हणजे बस स्टँड पासून करीब 100 एक मीटरच्या मेन रोडवर, रस्त्यावर, मेन रोडवर.
कुठं? ओपन स्पेसमध्ये?
तिकडे झाड आहे, झाडाच्या खालचा एक स्पॉट आहे. बस स्टँड पासून DYSP ऑफिसकडे तुम्ही येतात त्या बाजूला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.